फुले, पूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होतो आणि सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. फक्त येण्याचा निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्यांनी आग्रह केला होता का संविधान दिनानिमित्त तुम्हाला शिराळा कसब्यात यावं लागेल आणि मी त्यांना होय म्हटलं होतं, पण तेव्हा आमदार म्हणून हो म्हटलं होतं, आता माजी आमदार म्हणून आलो, एवढाच तेवढा फक्त फरक आहे. असो आपला जिव्हाळा, आपला प्रेम बच्चू कडूवर आहे, आमदारकीवर नाही, हे सिद्ध झालेलं आहे.
बच्चू भाऊंचा.
पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना घेतलेले कष्ट, तुमच्या आमच्या भावना, तुमचे आमचे दुःख अतिशय जवळून पाहून, असं नाही आजकाल जे GR निघतं ते मंत्रालयातला एखादा बाबू किंवा सचिव अभ्यास न करता काढतं, अर्थात जसं घरकुल 1.25 लाखाचं भेटते, पण बाबासाहेबांना एक एक पान लिहासाठी मला वाटते काय माहीत किती रक्त आठवलं असेल, किती दिवस आम्ही पाहतो ते मेहनत केली असेल. त्या संविधानामुळंच आज राजाच्या पोटात राजा निर्माण होत नाही तर झोपडीत सुद्धा राजा निर्माण करण्याची ताकद संविधानामध्ये आहे. या अशा संविधानाच्या दिनानिमित्त मित्र तुम्हा आम्हाला सगळ्यांना जात पात धर्म पंथ सगळेजण सोडून माणुसकीचं नातं जपण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. ज्यांनी आयुष्यभर ठोकरा खाल्ल्या, शिव्या खाल्ल्या, समाज वेगळा आहे म्हणून वाईस टाकण्याचं काम केलं, तरी बाबासाहेबांना ते संविधानात उमटू दिलं नाही. बाबासाहेबांना जातीचा रंग संविधानाला दिला नाही, धर्माचा रंग दिला नाही, तर आम्ही पाहतोय माणुसकीचा आणि सेवेचा रंग त्या संविधानाला दिलेला आहे. इथल्या प्रत्येक गरीबाला, प्रत्येक जातीतल्या माणसाला हक्क भेटला पाहिजे, गरिबाची वाटचाल सुखाकडे गेली पाहिजे, त्याच्याही जीवनात कुठेतरी आनंद भेटला पाहिजे. या संविधानाच्या प्रत्येक कलमाना कलमामध्ये आम्ही पाहतोय हे सगळं दिसतं. आणि म्हणून आज आपण पाहतोय का त्या संविधानाच्या माध्यमातून एक मताचा अधिकार तुमच्या बोटात दिला. एक बोट दाबलं का माणूस आमदार होतं, बटन दाबली का, तेच आम्ही दाबलं तर खासदार पण होतो.